कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एम I D C परिसरात स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकून तब्बल अडीच कोटी रुपये किमतीचे अंबर ग्रीस म्हणजेच व्हेल माशाची उलटी जप्त केली आहे. आरोपी एजाज मिरकर हा अंबर ग्रीस विक्रीसाठी विनापरवाना फिरताना मिळून आलाय. याच्याकडून अडीच किलो अंबर ग्रीस व पन्नास हजारांची मोटरसायकल असा एकूण दोन कोटी पन्नास लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे.
अ, काल रात्री साडेदहा ते अकराच्या दरम्यान अ, रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने एम I D C येथे अ, एक खूप मोठी कारवाई केलेली आहे. अ, अंबर ग्रीस जे फ्लोटिंग गोल्डही ज्याला म्हणतात, अ, रत्नागिरी जिल्हा पोलीस अ, दलाने काल आमच्या एल सी बीच्या टीमनी अ, काल ताब्यात घेतलेला आहे. जवळपास अडीच किलो हा मुद्देमाल आहे आणि काळ्या बाजारात त्याची किंमत जवळपास अडीच कोटी रुपये आहे. याच्यामध्ये एक आरोपी एजाज अहमद यालाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील प्र- तपास चालू आहे.